आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारं पिठलं आणि भाकरी कशी बनवायची ते सांगणार आहे. हे एका पॅनमध्ये तेल टाकून घेतले, त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतले. छान तडतडल्यानंतर त्यामध्ये लसण टाकून घेतलं, कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे आणि कांदा टाकून घेतला. फोडणी छान तडतडू दिली, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. मी अंदाजावरच पाणी टाकते. मग त्यानंतर हळद आणि मीठ टाकून घेतले. दुसरीकडे तवा ठेवून त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. एका हातानं बेसन टाकलं, दुसऱ्या हातानं छान हलवून घेतले. कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या न ठेवता छान हलवून घेतले. हे पहा, तिकडं उन्हवणीसुद्धा तयार आहे भाकरीमध्ये टाकण्यासाठी. आणखीन एक वेळेस छान हलवून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे. मग त्यामध्ये कोथिंबीर टाकून झाकून स्लो फ्लेमवर ठेवलं. उन्हाळी तयार केलेली भाकरीच्या पिठामध्ये टाकून घेतलं. यामध्ये मेथीसुद्धा मिक्स आहे, कारण मेथीचे दाणे सगळ्यांसाठी चांगले असतात. त्यामुळं भाकरीचं पीठ दळून आणते वेळेस, ज्वारी दळायला देते वेळेसच त्यामध्ये आमची आई मेथी टाकतात, कारण त्यांना शुगर असल्यामुळं मेथी आणखीन काहीतरी टाकतात. मला मेथी तरी आता लक्षात आहे, मेथी दळून आणते वेळेसच टाकल्यामुळं. शुगरसाठी ज्वारीमध्ये मेथी टाकली तर चांगलं असते आणि सगळ्यांसाठीच मेथी खाणे हे खूप चांगले असते, त्यामुळे मेथी टाकतात. हे पहा, आपली भाकर तयार आहे. तिकडे दुसरी भाकर मी बनवून घेत आहे. छान भाजून घेतली दोन्ही बाजूंना. दुसरी भाकर बनवून तव्यावरती टाकून घेतली. मग त्यावर पाणी टाकून लावून घेतलं. किचन ओटाही स्वच्छ करून घेतले.
तिकडे मी प्लेट मांडून घेत होते. हे पहा, आपलं साधं जेवण तयार आहे.